नमस्कार, मी Shripad Kulkarni Athavaleli Gaani या माझ्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो आपलं सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच कालावधीनंतर मी आता आपल्यासमोर या माझ्या यूट्यूब चॅनलच्या पडद्यावर आलेलो आहे. मध्यंतरी काही दिवस दक्षिण भारताच्या यात्रेमुळं आणि त्यानंतर आलेल्या आजारपणामुळं माझे गेले आहेत, त्यामुळे मला काही व्हिडिओ करता आले नाहीत. तरी पण मी आज आता पुन्हा एकदा तुमच्यासमोर उभा आहे आणि आज मी एक मराठी गीत आपल्यासमोर घेऊन आलेलो आहे. गाणं सगळ्यांच्या माहितीचं आहे, जगाच्या पाठीवर सिनेमातलं गाणं आहे थकले रे नंदलाला. आणि हे गाणं त्याच्यात त्या नोटेशनसह परत एकदा पेटीवर कसं वाजवायचं आणि ते कसं गायचं या दोन्हीचंही प्रात्यक्षिक मी आपल्यासमोर सादर करणार आहे. मला असं वाटतं की मागच्या बऱ्याच एपिसोडमधून मी तुम्हाला पेटीवर अनेक गाणी कशी वाजवावी त्याबद्दलचं मार्गदर्शन केलेलं आहे आणि याप्रमाणे तुम्ही पेटीवर वाजवण्याचा काही लोकांनी प्रयत्नही केलेला मला त्यांच्याकडून प्रतिसाद मिळालेला आहे. मला असं वाटतं की ही फार चांगली गोष्ट आहे आणि त्यामुळं मला नवीन काहीतरी करण्याचा उत्साह मिळत असतो. तर आता आपण बघूया आपला पुढचा व्हिडिओ आपण या पुढं कंटिन्यू करूया आणि तुम्ही प्रयत्न करा पेटीवर वाजवण्याचा आणि त्याचा आनंद घ्या. आणि यानंतर काही तुम्हाला अडीअडचणी आल्या, काही सूचना असतील तर तुम्ही मला कमेंटवर जरूर कळवा आणि आपण आता त्या गाण्याचा आस्वाद घेऊया. धन्यवाद. नाच नाचुनी अति मी दमले, आ नाच नाचुनी अति मी दमले, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. निलाज रे पण कटीस नेसले निसुगपणाचा शेला, निलाज रे पण कटीस नेसले निसुगपणाचा शेला, आत्मस्तुतीचे कुंडलकानी गर्व जडविला भाला, उपभोगांच्या शतकमलांची, उपभोगांच्या शतकमलांची कंठी घातली माला. थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. मित्र हो, जगाच्या पाठीवर या 1960मध्ये आलेल्या मराठी सिनेमामधलं हे अतिशय प्रसिद्ध गीत आहे आणि या गीतकार आहेत, या गीताचे गीतकार आहेत गदी माडगुळकर, संगीतकार अर्थातच सुधीर फडके. अतिशय सुंदर गीत आहे आणि खूप लोकांना हे आवडतं. अजूनही अनेक कार्यक्रमामध्ये हे गीत सादर केलं जातं. गदी माडगुळकरांना या गीताबद्दलची जी कल्पना सुचलेली होती ती अर्थातच एका हिंदी भाषेतील, व्रज भाषेतील भक्तकवी सूरदास यांच्या एका भजनावरून. या संपूर्ण गीताचा अर्थ हा अध्यात्मावर अवलंबून आहे आणि त्याच्यामध्ये मूळचं गीत असं आहे किंवा मूळचं भजन असं आहे: अब हो नाचो बहुत गोपाल, अब हो नाचो बहुत गोपाल, काम क्रोध को पहरी चोलना, कंठ विषय की माल, अब हो नाचो बहुत गोपाल. तर असं हे सूरदासांचं भजन गदिमानी त्याचं अतिशय सुंदरपणे मराठीमध्ये भाषांतर केलेलं आहे आणि हे गीत त्यांनी गायलेलं आहे, रचलेलं आहे. सुधीर फडके यांचं संगीत आहे, आशा भोसले यांनी गायलेलं गाणं आहे. अतिशय सुंदर आहे. आज आपण त्या गाण्याच्या नोटेशनसह ते कसं पेटीवर वाजवून म्हणता येतं याचा प्रात्यक्षिक मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर बरेच दिवसानंतर मी या माझ्या Athavaleli Gaani या सदरामध्ये आता आपल्यासमोर सादर होत आहे. तर आता आपण या गाण्याचं नोटेशन बघूया. प्रथम थोडीशी तांत्रिक माहिती सांगतो. हे गाणं जे आहे तो मी आता जो तंबोरा लावलेला आहे तो काळी तीनचा आहे. हा प्रत्यक्ष पाहिलं तर हे गाणं काळी एकच्या मध्यातून चालू होतं, परंतु काळी एकचा जर तंबोरा लावला तर बरंचसं गाणं हे मध्यावर येऊन थांबत असल्यामुळं त्याची तितकी मजा येत नाही, म्हणून मग मी काळी तीनचा तंबोरा यासाठी योजलेला आहे. मूळच्या गाण्याचा स्वर जो आहे तो काळी एकच आहे, परंतु गाणंच मुळात मध्यमातून आहे. कसं ते बघूयात आपण. या गाण्याच्या सुरुवातीला एक छोटीशी लकेर येते, वाद्याची एक लकेर आहे, त्याचं नोटेशन असं आहे, रे म प ध नी. तत्पूर्वी काही गोष्टी तुम्हाला मला क्लिअर कराव्याशा वाटतात. हे गाणं कोणत्या रागावर आधारित आहे असं जर विचाराल तर तसं निश्चित सांगता येत नाही, कारण याच्यामध्ये अनेक सूर घेतलेले आहेत, स्वरांचा वापर केलेला आहे. विशेष करून कोमल गांधार आणि कोमल निषाद आणि कोमल धैवत हे तीन स्वर याच्यामध्ये प्रामुख्याने वापरलेले आहेत. पण त्याचबरोबर शुद्ध निषादही वापरलेला आहे, शुद्ध गांधारही वापरलेला आहे, शुद्ध धैवत पण वापरलेला आहे. त्यामुळं नेमका कोणत्या रागावर गाणं आहे हे निश्चितपणे नाही सांगता येणार. बघूया आपण. रे म प ध नी हा नाच नाचुनी अति मी दमले, हा रे म प ध नी धनी नी धनी नी नी धनी. आता इथं ध शुद्ध आहे, नी कोमल आहे. धनी नी प्रत्येक वेळेला स्वर तोडण्यासाठी आपण तो स्वर जर समजा अशा पद्धतीनं टॅप केला तर त्याचं आस तुटते. पण आस तुटण्याची किंवा आस तोडण्याची आधुनिक पद्धत आहे. बघा, त्याच्या अगोदरच्या स्वराला किंवा पुढच्या स्वराला आपण जर टच केलं तर ह्याची आस तुटते, तुटल्यासारखी वाटते. धनी नी धनी नी नी धनी ध प म म म ध प म ग रे सा. धनी नी धनी नी नी नाच नाचुनी अति मी धनी ध प म अति मी दमले ध प म ग रे सा म ध प म ग रे सा. धनी नी धनी नी नी धनी ध प म म ध प म ग रे सा. थकले रे थकले रे नंदलाला, सा रे रे म म प ध ध प. आता इथं कोमल धैवत आहे. सा रे रे म म प ध प म प नि नि सा नि ध ध प. थकले रे नंदलाला नंद नंदला. आता इथं साचा कण घेतलेला आहे. प नि नि सा नि ध ध प नंदलाला थकले रे नंदलाला थकले रे नंदला. सा रे रे म म प ध प म प नि नि सा नि ध प रे म म प ध नि नि ध प ध म म म म रे म म प ध नि नि ध प ध म म म म. थकले रे नंदलाला थकले रे नंदलाला थकले रे नंदलाला थकले रे नंदलाला. हे गाण्याचं ध्रुपद झालं. आता गाण्याच्या ध्रुपदाच्या आणि अंतराच्या मध्ये एक छोटंसं संगीत आहे, तर ते काय बघूया. बघा, प म ग रे म, म लांबवलेला आहे. प म ग रे म प नि ध, ध इथं शुद्ध आहे. प नि ध प ध इथं कोमल ग, कोमल धैवत आहे. प नि ध प ध प. परत बघा, प म ग रे म प नि ध प ध प ध प ध प ध म प म ग रे ग ध प म प म प म. कसं वाचतं ते बघा. परत एकदा नोटेशन बघा. प म ग रे म प नि ध प ध प ध प ध प ध म प म ग रे ग ध प म प म प म. आता यानंतर पहिला अंतरा. निलाजरे पण कटीस नेसले, निलाजरे पण रे म प म ग रे सा, निलाजरे पण रे म प म ग रे सा, कटीस सा रे सा नेसले, रे म म म रे म प म ग रे सा, सा रे सा रे म म, निसुगपणाचा शेला, रे म प ध प म प म ग रे म म, निसुगपणाचा शेला, रे म प ध प म प म ग रे म म, आत्मस्तुतीचे कुंडल कानी, रे म म प म ग रे सा रे सा नी, सा रे रे सा रे म म. इथं तुमच्या असं लक्षात येईल, रे म म प म ग रे सा रे सा नी, हा जो नी आहे तो मंद्र सप्तकातील नी आहे. त्याच्या खाली तो शुद्ध कोमल निषाद असल्यामुळे त्याच्या खाली आडवी रेघ आहे, शिवाय त्याच्या खाली एक टिंब आहे, त्याच्यामुळं तो खालच्या सप्तकातील किंवा मंद्र सप्तकातील निषाद आहे हे लक्षात घ्या. बघा परत एकदा. आत्मस्तुतीचे रे म म प म ग रे सा रे सा नी, सा रे रे सा रे म म, रे म म प म ग रे सा रे सा नी, सा रे रे सा रे म म, आत्मस्तुतीचे कुंडल कानी, गर्व जडविला भाला, गर्व जडविला रे म प ध प म प म ग रे म म, रे म प ध प म प म ग रे म म, गर्व जडविला भाला, रे म प ध प म प म ग रे म म, उपभोगांच्या रे म म प ध नि नी नी रे म म प ध नि नी नी उपभोगांच्या शतकमलांची. इथं कोमल धैवत, कोमल निषाद, शुद्ध धैवत या तीन स्वरांचा मिलाप अतिशय मजेशीर आहे बघा. उपभोगांच्या शतकमलांची रे म म प ध नि नी नी ध ध प म ध प म ग रे सा. उपभोगांच्या शतकमलांची रे म म प ध नी नी ध ध प म ध प म ग रे सा. कंठी घातली सा रे सा रे ग रे म प ध प म. कंठी घातली, कंठी घातली सारे सारे म रे म प ध प म प नि सा नि ध प म प. माला आ माला प नि सा नि ध प म प. कंठी घातली माला सारे सारे म रे म ध प म सारे सारे म रे म प ध प म प नि सा नि ध प म प. थकले रे नंदलाला रे म रे म म प ध नि नि ध प ध प नि ध प ध म म म म रे म म प ध नि नि ध प ध म म. आता थकले रे नंदलाला याच्यामध्ये कोमल स्वर कुठलाच आलेला दिसत नाही आहे बघा, त्याच्या कुठल्याच स्वराखाली आडवी रेघ नाही आहे. रे म म प ध नि नि ध प ध म म म म थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला.
आता हे कडवं परत एकदा तुम्हाला मी आता नुसतंच म्हणून दाखवतो, म्हणजे त्याच्यामध्ये मी आता तुम्हाला नोटेशन समजावून सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे त्याचा प्रयत्न तुम्ही करा. मुळात असं आहे की माझं अजूनही म्हणणं आहे की नोटेशनवरून गाणं वाजवणं हे खरं म्हणजे योग्य नाही आहे. याचं कारण असं आहे की एखादी सोपी गोष्ट असेल तर ती अवघड करून ठेवायची आणि ती अवघड केलेली गोष्ट पुन्हा सोपी करण्यासाठी प्रयत्न करत बसायचं, असला तो काहीतरी द्राविड प्राणायाम आहे. माझं असं मत आहे स्वच्छ, एकतर नोटेशन काढण्यामध्ये खूप वेळ जातो, काढता येत नाही असं नाही, काढता येतं, परंतु ते परफेक्ट होतं असं नाही आहे. त्याच्यातले कण, स्वर, गमक, खटके, मुरकी हे त्याच्यामध्ये येऊ शकत नाहीत. पण नोटेशन काढण्यामध्ये खूप वेळ जातो आणि मग ते परत वाचून त्याच्यामध्ये त्याप्रमाणे वाजवण्याचा मध्ये सुद्धा वेळ जातो. मग याला सोपा उपाय काय? तर सोपा उपाय एकच आहे की गाणं तुम्ही तुमच्या डोक्यात पक्कं असलं पाहिजे. तुम्हाला वाजवताना ते गाणं तुमच्या मनामध्ये वाजलं पाहिजे, गायलं गेलं पाहिजे. तुम्ही ते प्रत्येक त्याच्यातली जागा तुम्ही समजून घेतलेली असली पाहिजे आणि ती पक्की असली पाहिजे. आणि मग ती स्वर शोधून कशी उतरायची हाच तो खरा म्हणजे मार्ग आहे. ठीक आहे, पण तरीसुद्धा अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की नोटेशन द्या, नोटेशन द्या, म्हणून मग मी नाईलाजाने हे नोटेशन देत असतो. खरं म्हणजे मला हे नोटेशन देणं हे मान्य नाही, पण ठीक आहे, सगळ्यांची मागणी आहे तर त्याप्रमाणे पुरवठा आपल्याला करावा लागेल. असो, तर आता हे कडवं जे आहे ते मी तुम्हाला म्हणून दाखवतो. निलाज रे पण कटीस नेसले, निसुगपणाचा शेला. आता या ठिकाणी म्हणताना काही स्वर नोटेशनमध्ये पण आलेले नाही आहेत, परंतु ते कण स्वरूपात तिथं घेतले जातात. ते तुम्ही ऑब्झर्व करा. पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही स्लो करा आणि बघा. निलाज रे पण पण हे नोटेशनमध्ये आलेलं नाही आहे. निलाज रे पण कटीस नेसले, निसुगपणाचा शेला. आता याला पूरक असा एक मध्ये एक पीस असतो वाद्याचा. दोन ओळी एकमेकांना जोडताना मध्ये असणारी जी गॅप असते छोटीशी, ती भरून काढण्यासाठी वाद्यांचा एखादा तुकडा त्यामध्ये टाकला जातो. तर तो ह्या नोटेशनमध्ये येईलच असं नाही आहे. बघा, निलाज रे पण कटीस नेसले, निसुगपणाचा शेला.
आता हे नोटेशनमध्ये आलेलं नाही. निलाजरे पण कटीस नेसले निसुगपणाचा शेला, आत्मस्तुतीचे कुंडल कानी गर्व जडविला भाला. हा पण एक तुकडा आहे. मध निध मध म सॉरी पध निध पध पध निध पध प, हा एक तुकडा आहे, पण नोटेशनमध्ये हा घेतलेला नाही. निलाजरे पण कटीस नेसले निसुगपणाचा शेला, आत्मस्तुतीचे कुंडल कानी गर्व जडविला भाला, उपभोगांच्या शतकमलांची, उपभोगांच्या शतकमलांची कंठी घातली माला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला, थकले रे नंदलाला. आज आता आपण या गीताचा पहिला अंतरा, सुरुवातीच्या ध्रुपद आणि अंतरा या दोन्हींचं नोटेशन आपण पाहिलेलं. आपण आता हा भाग इथं संपूया, कारण संपूर्ण गाणं आणि त्याच्याबद्दलचा केलेला व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी, वाजवण्यासाठी तो त्रासदायक होईल. म्हणून आपण दोन भागामध्ये हे गाणं आपण करणार आहोत. पहिल्या भागामध्ये आपण काय केलं, ध्रुपद आणि पहिलं कडवं घेतलेलं आहे किंवा पहिला अंतरा घेतलेला आहे. आपण आता यानंतरच्या दुसऱ्या भागामध्ये दुसरे दोन अंतरे घेऊ आणि त्याबद्दलचं नोटेशन आणि त्याच्याबद्दलचं विवेचन मी तुमच्यासमोर ठेवीन. मला असं वाटतं की आता आपण इथं थांबू आणि तुम्ही सुरुवात करा. या गाण्याला अतिशय छान गाणं आहे आणि मुळातच माझं असं म्हणणं की तुम्ही गाऊन पेटी वाजवून गाण्यासाठी प्रयत्न करा, कारण गाणं आणि नुसतीच पेटी वाजवणं यामध्ये फरक आहे. तो आनंद वेगळा आहे. पेटी वाजवता वाजवता आपल्याला गाता आलं पाहिजे. त्याचा प्रयत्न करा, वेळ लागेल, पण प्रयत्न केल्यानंतर ते साध्य मात्र निश्चित होईल, याच्याबद्दल खात्री बाळगा. आपण आता इथं थांबूया आणि मी यानंतरच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याला परत एकदा भेटतो. धन्यवाद, नमस्कार. महत्त्वाची सूचना देतो.
या प्रत्येक भागाचं नोटेशन मी त्या त्या भागाच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. दरवेळी तुम्ही ते ओपन करा, तुमच्यासमोर ठेवा आणि तुमच्या पेटीवर ते वाजवण्याचा प्रयत्न करा.